नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे म्हणजेच दिनांक 30 ऑगस्ट 2024चे कांदा बाजारभाव जाहीर झाले आहेत. चला तर मग मित्रांनो, बघूया आज कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळाला आहे. लासलगाव बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याची आवक 3500 क्विंटल एवढी बघायला मिळाली. लासलगाव बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 3702 रुपये, सर्वसाधारण दर 3550 रुपये. शेतकरी मित्रांनो, नाफेडचा बफर स्टॉक बाहेर काढल्यामुळे कांदा बाजारभावामध्ये फरक बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, ही सरकारची शेतकऱ्यांसोबत बेमानी समजली जात आहे. शेतकरी मित्रांनो, आपला माल योग्य ती प्रतवारी करून बाजार समितींमध्ये विक्रीस आणावा.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.